पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये माननीय अ, किशोरआप्पा पाटील आमदार साहेब यांच्या अ, उपस्थितीमध्ये, प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य मेळावा मातंग समाजाचा आयोजित करण्यात आलेला आहे. ठिकाण ठिकाणे मोंढा रोड, तुळजाई जिनिंग या ठिकाणी साडेदहा वाजता हा मातंग समाज मेळावा मो लोक मोठ्या लोकसंख्येने उपस्थित राहावं या आयोजनानुसार आणि सर्वांना मातंग समाज बांधवांना आवाहन करतो की सर्व समाज बांधवांनी या मेळाव्यात उपस्थिती द्यावे. समाजाचे नेतृत्व करत असताना पंधरा ते सतरा वर्षापासून आम्ही समाजकार्य करत आहोत, परंतु आम्हा मातंग समाजाला कुठल्या पद्धतीचा न्याय मिळाला नाही आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपणच्या नेतृत्वाखाली आम्हाला न्याय मिळाला पाहिजे या विषयानुसार आम्ही हा भव्य मेळावा मातंग समाजाचा आयोजित केला आहे. तरी सर्व मातंग समाजबांधवांनी या मेळाव्यामध्ये उपस्थिती द्यावी आणि आपल्या मागण्या पुऱ्या कराव्या. अण्णाभाऊ साठेचा हा स्मारक पाचोरा शहरामध्ये अजूनपर्यंत झालेला नाही आहे आणि सभामंडप हा सुद्धा झालेला नाही आहे, परंतु आमची मागणी अशा बऱ्याच पद्धतीच्या आणि उपस्थिती त्यानुसार आम्ही करत आहोत. तरी मातंग समाजाच्या मागण्या आमदार साहेबांनी या मेळाव्यातून पूर्णपणे आश्वासन किंवा आव्हानाच्या थ्रू आम्हाला देण्यात यावी अशी आम्ही आप्पासाहेबांना विनंतीपूर्वक मान्य करतो.
या मेळावा जो घेताय तर या मेळाव्यात जवळपास किती लोक उपस्थित राहणार आहे?
आमच्या ह्या मेळाव्यामध्ये मातंग समाज हा भरपूर लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याची आम्ही गवाही देतोय, परंतु ही लोकसंख्या मेळावा नसून एक आमची जनसेवा आहे आणि ही जनसेवा करण्याचा मौका आमदार सांब आमदार साहेब किशोरआप्पा पाटील यांनी घेऊन हा मेळावा भव्य रॅलीतून आणि भव्य मेळावा हा साजरा करावा आणि उपस्थिती द्यावी. सर्व समाजाचे लोकप्रिय नेते महाराष्ट्रातील त्यांनीसुद्धा या मेळाव्यामध्ये येऊन आणि कार्यकर्ते पदाधिकारी यांनीही या प- मेळाव्यात यावा अशी आम्ही समाज बांधवाच्या वतीने मी अध्यक्ष नाना भालेराव आणि माझी पूर्ण टीम आम्ही सर्व पाचोऱ्यातील समाज बांधव आणि समाजाचे कार्यकर्ते यांनी समाजाला आव्हानानुसार सांग सांगू इच्छितो की सर्वांनी या मेळाव्यामध्ये यावे आणि हा मेळावा साजरा करावा ही आमची नम्र विनंती.